नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे आपलं रश्मीज ब्लॉगमध्ये. आज आपण बघणार आहे तीन ते चार वर्षाच्या मुलीचा हा अशा पद्धतीचा कॉटसेट तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसतच आहे. किती सुंदर आपला कॉटसेट हा तयार झालेला आहे आणि छान हा कॉटनच्या कपड्याचा आहे. मुलांना टोचणार नाही, कम्फर्टेबल राहील आणि उन्हाळ्यात तर खूपच सोयीस्कर जाईल लहान मुलांना घालायला. याच्यापेक्षा तुम्ही लहान साईज, मोठी साईज पण घेऊ शकता याच्यानुसार. चला तर हा मी कॉटनचा कापड घेतलेला आहे. हा मी शंभर रुपये मीटरनी आणलेला आहे कापड आणि पूर्ण एक मीटर घेतलेला आहे मी. पूर्ण एक मीटरमध्ये छान हा सर्व अशा प्रकारे ड्रेस आपला तयार झालेला आहे. आपण बघू शकतो खालचा पॅन्ट आपल्याला प्लाझो घ्यायचा आहे थोडासा, त्याच्यामुळे मला पूर्ण लांबी वीस पाहिजे पॅन्टची. हा कापड मी फोर फोल्डमध्ये टाकून घेतलेला आहे आणि वर बघू शकता तुम्ही दोन इंच मी वर काढून घेतलेली आहे पट्टी. आपल्याला इलास्टिक टाकायचं आहे त्याच्यामुळे दोन इंच मी वर एक्स्ट्रा घेतलेला आहे आणि त्याच्यानंतर मी वीस इंच घेत आहे. बघू शकता वीस इंच लांबी पाहिजे मला पूर्ण तयार, त्याच्यामुळे वीस इंच घेतलं. आणि याच्यानंतर तुमच्या आवडीनुसार तुम्ही एक, एक इंचाच्या वर घेऊ शकता फोल्ड टाकायला. आपल्याला मोठी पण फोल्ड टाकली तर चालते किंवा लहान मी बघू शकता एका इंचाची घेतलेली आहे. आणि हा क्रॉच पॉईंट मी साडेनऊ घेतलेला आहे, बघू शकता साडेनऊवर आपल्याला रुंदी घ्यायची आहे. पूर्ण कमर आपली वीसची होती, मी साडेबारा घेतलेली आहे आणि प्लाझोला असल्यामुळे थोडंसं जास्त झालं तरी चालेल. बघू शकता तुम्ही आतमध्ये मी क्रॉच पॉईंटचा आतमध्ये दोन इंच घेतला आणि त्याला असा गोल आकार दिलेला आहे अशा पद्धतीने. आणि बॉटम घेतलेला आहे मी सात इंचावर. तुम्ही बघू शकता तयार आपला साडेपाच सहा घेतला तरी चालेल तुम्ही, कारण मुलांना थोडंसं ढिलं असलं तर कम्फर्टेबल वाटते. अशा पद्धतीने हे स्केलने मी आखून घेतलेलं आहे थोडासा पॅन्टचा आकार देऊन. चला तर हा आपण पॅन्ट कट करून घेऊया आधी. अशा पद्धतीने आपला हा सर्व पॅन्ट तयार झालेला आहे. याला जॉईंट काहीच नाही लागणार आता आपल्याला, इलास्टिक टाकून खालून फक्त फोल्ड द्यायची आहे. तुमच्या आवडीनुसार तुम्हाला जर अस्तर लावायचं असेल सर्व ड्रेसला तर अस्तर पण लावू शकतो आपण, नाहीतर असा शिवला तरी चालेल, कारण उन्हाळ्यात थोडासा पातळच पाहिजे. आणि हो, आपल्या चॅनलवर मी या दोन्ही ड्रेसची कटिंग आणि स्टिचिंगचे व्हिडिओ टाकलेले आहेत, तरी तुम्ही जाऊन बघू शकता. आणि असेच नवीन नवीन डिझाईन आणि ड्रेस पाहायचे असतील तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे तुमच्यापर्यंत माझ्या नवीन नवीन डिझाईनी, ड्रेस, ब्लाऊज पाहायला मिळतील. चला तर आता वरचे टॉप कापून घेऊया. हा कापड आपण फोर फोल्डमध्ये टाकून घेतलेला आहे.
आणि आपल्याला पूर्ण लांबी घ्यायची आहे, तशी तर पंधरा घ्यायची आहे, तर आपल्याला थोडंसं आपण फ्रिल लावत आहे त्याच्यामुळे ते कट करून आपण अकरा घेतलेली आहे वरची बॉडी, कारण अर्धा अर्धा इंच शिलाईमध्ये जाणार आहे. तयार आपल्याला दहा पाहिजे. दोनवर आपण रुंदी घेतलेली आहे गळ्याची आणि लांबी घेतलेली आहे साडेतीन. तुम्ही बघू शकता नेहमीप्रमाणे आपण बॉक्स आखून घेतलेला आहे आणि शोल्डर घेतलेला आहे आपण दोन इंच आणि आपण आर्मोल घेतलेला आहे साडेचार इंच. तुम्ही बघू शकता अशाच पद्धतीने बॉक्स आखून आपण तुम्हाला परत एकदा सांगत आहे मैत्रिणींनो, आपल्याला पूर्ण लांबी साडेसोळा पाहिजे, आपण फ्रिल टाकत आहे त्याच्यामुळे आपण अकरा इंच घेतलेली आहे, कारण अर्धा इंच शिलाई म एक इंच पूर्ण टोटल शिलाईमध्ये जाणार आहे, अर्धा इंच खालून आणि अर्धा इंच वरून, त्याच्यामुळे आपण अकरा घेतलेली आहे लांबी. आणि सेम पद्धतीने आपल्याला आर्महोल कापून घ्यायचा आहे सर्व सारखा चारी पार्टचा. नंतर मी खालच्या साईडचा पण कापून घेतलेला आहे, तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसतच आहे. आणि गळ्याचं पण आपण गोलाकार टाकून देऊया. हा फक्त समोरचाच पार्ट आहे, आपण समोरच्या पार्टचा थोडासा मोठा घेत आहे गळा आणि मागच्या पार्टचा आपण अर्धा इंचानं कमी घेतला तरी चालेल, कारण आपण मागच्या साईडने थोडीशी हुक लावत आहे थोड्याशा पार्टला एक किंवा दीड इंचाच्या अंतरावर, तर आपण कमीच घेत आहे गळा मागचा. तुम्ही बघू शकता मी हा गळा घेतलेला आहे अडीच इंचाचा आणि अशा पद्धतीने कट टाकून घेतलेला आहे. हा आपला मागच्या साईडचाच कट आहे. आता आपण जो बाकीचा उरलेला कापड आहे तो पूर्ण याचा फ्रिलला वापरूया, कारण थोडासा जॉईंट लागतो, त्याच्यामुळे आपण जॉईंट नंतर लावू. पहिल्यांदा सर्व सारखा कापून घेऊया. आपल्याला सहा इंचावर घ्यायचा आहे आणि लांबी जेवढा आपला कापड आहे तेवढा पूर्ण घ्यायचा आहे आपल्याला. जेवढा जास्त फ्रिल टाकू आपण तेवढा चांगला दिसेल आपला ड्रेस. अशा पद्धतीने सारखा मी करून घेतलेला आहे. याला थोडासा एवढा जॉईंट लागत आहे, व्हिडिओमध्ये दिसतच आहे. तर आपण सारख्या प्रमाणात कापून छोटे दोन पार्ट आहेत तर आपण जोडून घेऊया. चला तर आधी आपण आता पॅन्ट स्टिच करून घेऊया. तुम्ही बघू शकता हे दोन्ही पार्ट मी याला लावून दोन शिलाई टाकून घेतलेले आहेत अशा पद्धतीने. आणि थोडीशी आपल्याला इलास्टिक टाकायची आहे वरून, त्याच्यामुळे बारीक फोल्ड करून घेतलेली आहे मी, आधीच करून घ्यायची ते. मी तुम्हाला कशा पद्धतीने इलास्टिक टाकते ते दाखवते. अशा पद्धतीने आधी थोडीशी आपण बारीकमध्ये अर्ध्या इंचापर्यंत अशी टाकून घेऊया शिलाई.
आता याच्यानंतर आपल्याला जेवढं इलास्टिक आहे आपलं त्याच्यात थोडंसं जास्त घेऊन त्या मापाने असं अशा पद्धतीने आपल्याला शिलाई टाकून घ्यायची आहे. आपली शिलाई इलास्टिकवर नाही आली पाहिजे. आधी आपण इलास्टिक जॉईन करून घेतलं कॉर्नरला. एवढं लक्षात ठेवायचं फक्त की आपली शिलाई इलास्टिकवर नाही आली पाहिजे. थोडीशी साईडनं आलेली आहे आपली शिलाई, बघू शकता. आणि अशा पद्धतीने थोडंसं ओढून आपल्याला इलास्टिक टाकून घ्यायचं आहे साईडनं करून. इलास्टिक पूर्ण पॅक होण्यासाठी आपण नंतर शिलाई टाकून घेणार आहे. ही कॉर्नरनं मी दोन्हीकडून पॅक करून घेतलेलं होतं आपलं इलास्टिक, तुम्ही बघू शकता अशा पद्धतीने. थोडंसं समोरच्या साईडनं असं ओढून अशा पद्धतीने आपल्याला इलास्टिकवर एक शिलाई टाकून घ्यायची आहे. हे आपलं इलास्टिक पूर्ण रेडी झालेलं आहे. आता जो दुसरा पार्ट आहे तो आपण जॉईन करून घेतलेला आहे. अशा पद्धतीने दोन शिलाई टाकून आता जे मधातला जो पार्ट आहे तो नंतर जॉईन करू. आधी आपण खाली जे आपण फोल्डला घेतलेला होता कापड अशा पद्धतीने एका इंचावर मी फोल्ड टाकून घेत आहे खाली. तुम्ही तुमच्या आवडीनुसार लेस पण लावू शकता खाली, सुंदर दिसेल लहान मुलांच्या ड्रेसला. नाजूकमध्ये लेस घेतली तरी चालेल. असं सारखं प्रमाण करून दोन्हीकडून आपण फोल्ड टाकून घेत आहे. थोडासा हा काही कारणास्तव हा व्हिडिओ फास्ट झालेला आहे मैत्रिणींनो. आणि मी साडेपाचचा बॉटम घेतलेला आहे, पाचचा पण घेऊ शकता तुम्ही. आणि अशा पद्धतीने अर्ध्या इंचामध्ये आतमध्ये थोडीशी शिलाई टाकून घेतलेली आहे. दोन शिलाई टाकून घ्यायच्या आहेत आपल्याला. आणि आपला पॅन्ट झालेला आहे हा रेडी. एक्स्ट्रा जो कापड आहे थोडा थोडा आपण कापून घेऊया. तुम्ही बघू शकता सुंदर आपला हा पॅन्ट रेडी झालेला आहे. खूप सुंदर आणि कम्फर्ट हा पॅन्ट तयार झालेला आहे कॉटनचा. चला तर आता वरच्या पार्टला मी थोडंसं अस्तर लावून घेतलेलं आहे. जो आपला फक्त वरचा आहे, फ्रिलला नाही लावलेलं. तुम्ही आवडीनुसार लावू शकता, नाही लावलं तरी चालेल, पण थोडंसं अस्तर असल्यामुळे दिसायला सुंदर दिसतो ड्रेस, फिनिशिंग छान येते आपल्या ड्रेसची. आणि आपला गळा वगैरे अस्तरचा काही कापला नव्हता, अशा पद्धतीने आपण शिवून आणि आतल्या साईडनं शिलाई मारून आता आपण पलटी करून घेऊया. आणि हा जो तयार झालेला आहे त्याच्या वरच्या साईडनं आपण शिलाई नाही टाकत आहे, फक्त प्रेस टाकून घेऊ, त्याच्यामुळे छान दिसते आणि फिनिशिंग खूप मस्त येते ड्रेसला. आपण शिलाई टाकून नाही घेत आहे वरून वरच्या साईडने. दोन्ही पार्ट तशाच पद्धतीने रेडी करून घेऊया.
आणि आपल्याला हुकसाठी थोडंसं आपण कट दिलेला होता, ते असं चौकोन आकारमध्ये मी शिलाई टाकून घेतलेली आहे त्याच्यावर. आणि तुम्ही बघत आहे शोल्डरवर मी शिलाई नाही टाकलेली, त्याच्यावर वरच्या साईडनी शोल्डर आपल्याला तसेच ओपन ठेवायचे आहेत, फक्त आर्महोल आणि गळ्यावरच शिलाई टाकून घ्यायची आहे. आणि साईडने पण आपण पलटी करून घेतल्यानंतर टाकूया. आणि हे कॉर्नर थोडेसे कॉर्नर घेतले कट करून घेतलेले आहेत आणि हा पण सरळ करून घेऊया आणि याच्यावर पण प्रेस टाकून घेऊया. वरून शिलाई नाही टाकत आहे आपण. सुंदर फिनिशिंगमध्ये आपला हा ड्रेस रेडी झालेला आहे. आता आपण याला छान अशा प्लेट देऊया. आपल्याला जॉईन करायचा होता त्या प्लेटमध्ये, तर आपण जॉईन टाकून घेऊया दोन्ही साईडच्या अशा पद्धतीने दोन्ही आपण जॉईन करून घेतल्या. आणि खालच्या साईडनं आपली ओपन राहणार आहे, त्याच्यामुळे खालच्या साईडनं अर्धा अर्धा इंचावर आपण शिलाई टाकून घेऊया. जे आपले पार्ट राहिले होते सरळ करून जोडायचे ते आपण जोडून घेतलेले आहेत, व्हिडिओमध्ये तुम्हाला दिसतच आहे. आणि एक्स्ट्राचा कापड आपण तो कापून घेऊया. खूप सुंदर आणि कम्फर्टेबल हा असा ड्रेस रेडी होतो. उन्हाळ्यात तर खूपच सोयीस्कर लहान मुलांना घालायला तयार होतो मैत्रिणींनो. आपण जर मार्केटमध्ये गेलो तर खूप महागडे हे ड्रेस मिळतात आपल्याला विकत घ्यायला गेलो तर. आणि बघू शकता मी मागच्या साईडनं डास टाकून घेतले, नाहीतर असा वर जाते आपला ड्रेस मागच्या साईडनं. ब्लाऊजला आपण जसे टक्स टाकतो तसे मी टक्स टाकलेली आहेत छोटे छोटे दोन तीन इंचावर. आणि खालच्या साईडनं मी सर्व फोल्ड करून घेतलेली आहे, तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसतच आहे. आणि एका एका इंचावर अशा प्रकारे मी प्लेट टाकून घेतलेले आहे. तुम्ही आधी प्लेट टाकून घेतल्या तरी चालते, नंतर जॉईन करायचा आपल्याला नवीन असलो की अंदाज येत नाही, त्याच्यामुळे तुम्ही आधी प्लेट टाका नंतर जोडून घ्या. आणि छोटंसं असं काहीतरी नवीन करावं म्हणून मी त्याच्यामध्ये ही लेस लावलेली आहे, त्याच्यामुळे छान लुक आलेला आहे आपल्या टॉपला. आणि फिटिंग करून घेत आहे मी, जेवढी आपल्याला फिटिंग पाहिजे तशी फिटिंग करून घेत आहे. आणि अशा प्रकारे आपण छोटे टॉप लहान मुलींसाठी जीन्सवर, मेडीवर वगैरे घालायला शिवू शकतो. चला तर आता शोल्डर पण मी जॉईन करून घेतलेले आहे आणि फिटिंग पण आपली तयार झालेली आहे. आपल्याला कटवर शिलाई नाही घ्यायची आहे, फक्त वरच्या बॉडीलाच घ्यायची आहे. कट तसेच राहू द्यायचे आपले फ्रिलवाले. आणि एक्स्ट्राचा कापड मी कापून टाकलेला आहे.
आणि आपलं हे तयार झालेलं आहे छान असं सुंदर छोटंसं टॉप. आपलं एका मीटरमध्ये पूर्ण ड्रेस हा रेडी झालेला आहे. बघू शकता कमी खर्चात आपला ड्रेस हा छान असा सुंदर तयार झालेला आहे. अशा पद्धतीने तुम्ही छोटं पण पॅन्ट घेऊ शकता थ्री फोरमध्ये. हा मी लांब घेतलेला आहे आणि छान असा सॉफ्ट आपला ड्रेस तयार झालेला आहे. चला तर मैत्रिणींनो, असेच नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी माझ्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि तशाच पद्धतीने आपल्याला नवीन नवीन अशा पद्धतीचे हे नवीन ड्रेस आपण जुन्या साडीपासून तयार केलेले आहेत, मी आपल्या चॅनलवर टाकलेले आहेत, तरी तुम्ही जाऊन बघू शकता. चला तर भेटूया मग अशाच एका नवीन ब्लॉगमध्ये. तोपर्यंत धन्यवाद आणि माझा व्हिडिओ बघितल्याबद्दल पुन्हा एकदा धन्यवाद.